नमस्कार मी अश्विनी पुरी डीएस न्यूज ट्वेंटी शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा यासह शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी नागपूर मध्ये आंदोलन केलंय त्यांनी सलग चोवीस तास नागपूर हैदराबाद महामार्गावर चक्का जाम आंदोलन करत वाहतूक कोंडी केली आहे त्यांच्या आंदोलनाला अनेक शेतकरी नेत्यांनी देखील पाठिंबा दिलाय आणि ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते या आंदोलनाद्वारे वाहतूक कोंडी करत सार्वजनिक वाहतूक व्यवस्था विस्कळीत केल्याप्रकरणी नागपूर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे बच्चू कडू आणि राजू शेट्टी यांच्यासह जवळपास दोन हजार पाचशे आंदोलकांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत मिळालेल्या माहितीनुसार बच्चूकडू राजू शेट्टी महादेव जाणकर रविकांत तुपकर वामनराव झटप यांच्यासह अडीच हजारांच्या जवळपास आंदोलनावर गुन्हा आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे हिंगणा पोलीस ठाण्यामध्ये या सर्वांविरोधात गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर आलेली आहे चक्काजाम करून चोवीस तासांपेक्षा जास्त वेळ वाहतूक रोखली असल्यानं या सर्व नेत्यांसह आंदोलकांविरोधात ही कारवाई करण्यात आलेली आहे शेतकरी आंदोलनादरम्यान बेकायदेशीर महामार्ग अडवणे आणि नागरिकांची गैरसोय केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलेला आहे बेकायदेशीरपणे गर्दी जमवणे नागरिकांचे जीवन आणि मालमत्ता धोक्यात आणणे वाहतुकीला अडथळा आणणे यांसारख्या विविध कलमांतर्गत या सर्व नेते आणि आंदोलकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्यामुळे प्रशासनाकडून सहकार्य मिळावी अशी अट ठेवणाऱ्या आंदोलक आंदोलनासाठी हा मोठा धक्का आहे सोबतच पोलिसांना सार्वजनिकपणे अश्लील शिबिगाळ केल्या प्रकरणामध्ये देखील कारवाईचे संकेत आहेत केंद्रीय कापूस खरेदी केंद्राजवळील मैदानामध्ये आंदोलनाची परवानगी असताना आंदोलकांनी वर्धा महामार्ग अडवलाय यामुळे जवळपास तीस हजारहून अधिक वेळ वाहतूक कोंडी झाली आहे नेत्यांनी प्रक्षोभक भाषणे देऊन निदर्शकांना चिथावणी दिल्याचाही ठपका नागपूर पोलिसांनी ठेवलेला आहे दरम्यान शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आक्रमक झालेल्या बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आंदोलकांनी अठ्ठावीस ऑक्टोंबर पासून वर्धा महामार्गावर आंदोलन केलंय यामुळे वाहतूक ठप्प झालेली होती डी एस न्यूज ट्वेंटी फोरसाठी अश्विनी पुरी नागपूर अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा डीएस न्यूज ट्वेंटी फोर तोपर्यंत मी अश्विनी आपली राज घेते नमस्कार